नागपूरहून निघालेले पती पत्नी नागपूर जिल्ह्याच्या नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नेरी पुलाजवळ थांबले. नदी आल्याने गाडी थांबवून दोघेही निर्माल्य काही साहित्य नदीत टाकण्यासाठी पुलावर थांबले. यानंतर दोघांची सेल्फी काढण्यासाठी पतीने मोबाईल काढला. पतीने सेल्फी काढत असतानाच अचानक पत्नीने पुलावरून नदीत उडी मारली. यामध्ये पत्नीचा मृत्यू झाला आहे. सदरची घटना शनिवारी घडली आहे. नागपूरच्या रामटेक तालुक्याच्या काचुरवाडी गावातील रहिवाशी ज्ञानेश्वरी विजय साकोरे, वय वर्षे 23 वर्ष, अशा आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. या सध्या नागपूरच्या मानेवाडा संकुलात पती विजय साकोरेसोबत राहत होते. दरम्यान शनिवारी दुपारी ज्ञानेश्वरी तिच्या पतीसोबत कारमधून तिच्या मूळ गावी काचुरवाडीकडे निघाले होते. तर वाटेत नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील कन्हान नदीच्या नेरी पुलावर पोहोचले होते. यानंतर दोघांनीही गाडी थांबवली आणि दोघांनीही सोबत सेल्फी फोटो घेतली. त्यानंतर निर्माल्य नदीत फेकू लागले. याचवेळी अचानक ज्ञानेश्वरीने पुलावरून नदीत उडी मारली. हे पाहून तिच्या पतीचे भान सुटले आणि तो ओरडू लागला. मात्र नदीमध्ये पाण्याचा प्रवाह अधिक असल्यानं काही कळण्याच्या आत पत्नी वाहत वाहून गेल्या. दरम्यान कामठीच्या नवीन कामठी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक गोताखोराच्या मदतीने महिलेचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. तर दुसऱ्या दिवशी रविवारी ज्ञानेश्वरीचा मृतदेह पोलिसांना सापडला. कौटुंबिक कलहामुळे महिलेने असे आत्महत्येचे पाऊल उचलले असावे असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.